पार्थ पवार यांचं प्रकरण समोर आलं आणि पुण्यात महायुतीच्या दोन मोठ्या पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांना कुणी निवडणुकीच्या तोंडावर अडकवायचा प्लॅन करतोय का, असा प्रश्न निर्माण झालाय. काय विषय ऐकूनच कान टवकारले ना? बघा आता ज्याप्रमाणे हे विषय समोर येत आहेत आणि मुख्यतः पुण्यातच हे का घडतंय, म्हणजे ते अगोदरचं मोहोळ यांचं जमीन प्रकरण असेल किंवा हे आता पार्थ यांचं जमीन प्रकरण असेल, हे प्रकरण आत्ताच का बाहेर येत आहेत, याची टायमिंग एवढी ऍप्ट का आहे आणि हे महायुतीचेच नेते असल्याने हा प्रश्न सर्वांना पडतोय की पुण्यात दोन मोठ्या पक्षांचं खच्चीकरण होतंय का? या विषयाबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता विषय सुरू करण्यापूर्वी हा विषय ज्या पार्श्वभूमीवर घेतलाय त्याचे थोडे नवे अपडेट्स तुम्हाला देतो. आता बघा, जे अजित पवार शेतकऱ्यांना म्हणतात तुम्हाला सारखं सारखं काय फुकट लागतं, सारखं सारखं माफ करा तुम्ही म्हणताय, थोडे हातपाय हलवा, असं अजित पवार शेतकऱ्यांना म्हणतात. शिवाय जे अजित पवार कार्यकर्त्यांना म्हणतात चुकीला माफी नाही, कार्यकर्त्यांना ते संदेश देतात चुकीचं काम मी करणार नाही. पुढे त्यांच्याच मुलावर 1800 कोटींच्या जमीन घोटाळ्याचा आरोप होतो. पार्थ पवार हे अजित पवार यांचे पुत्र आहेत आणि त्यांनी 1800 कोटींची जमीन 300 कोटीला घेतली आहेत असे त्यांच्यावर आरोप आहेत. महत्वाचं म्हणजे ही जमीन सरकारची असून तिला हस्तांतरित करता येत नाही आणि तरी देखील ती पार्थ पवार यांच्या कंपनीला विकण्यात आली असं हे सगळं प्रकरण असल्याचं म्हटलं जात आहे. याची सविस्तर माहिती आपण काळपासून वेगवेगळ्या व्हिडिओजमधून घेतोय. आज देखील या प्रकरणात कुणाकुणावर गुन्हा दाखल झाला याची नवी माहिती आपण दिलेली आहे आणि आता घोटाळ्याची जमीन परत सरकारला देणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. या जमिनीचा व्यवहार स्थगित केला असून पुढे काय होणार, अजितदादा या घोटाळ्या प्रकरणामध्ये राजीनामा देणार का, असा प्रश्न सातत्याने जे आहे ते विरोधक उपस्थित करतायत. अजितदादांच्या मुलाचं हे प्रकरण बाहेर आलंय, त्याचं टायमिंग देखील महत्वाचं आहे. राजकीय विश्लेषक म्हणतात निवडणुकीनंतर हे कुटुंब एकत्र येणार होतं, दोन राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा तर बऱ्याच वेळेपासून सुरू आहेत. त्यात देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुण्यात दोन राष्ट्रवादी एकत्र आले आणि काही जागांवरती ते एकत्र लढले तर मोठं यश जे आहे ते त्यांना मिळू शकतं. सोबतच ज्याप्रमाणे सुप्रिया सुळे हे पार्थ पवार यांना पाठिंबा देत आहेत त्यानुसार अजित पवार यांच्या पक्षाच्या खच्चीकरणात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा काही हेतू असेल असं तरी दिसून येत नाही, हे विश्लेषक सांगतायत. बरं, मग दुसरं विरोधक म्हणून कुणाकडे लक्ष जातं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडे. मात्र पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे तेवढे बळ अजून दिसून येत नाही. यात देखील शिवसेनेचे अंबादास दानवे हे या प्रकरणात टीका करतायत, ठाकरेंच्या गटांच्या बाजूने त्यांची टीका सुरू आहे, पण त्याचा थेट फायदा हा त्यांना स्वतःला देखील होत नाहीये, कारण ते ठरले शिवसेना जिल्हा प्रमुख, ते देखील छत्रपती संभाजीनगरचे. मग यात कुणाला इंटरेस्ट आहे, कुणी प्रकरण बाहेर काढलं असा प्रश्न पुन्हा उपस्थित राहतो. मग यात परत सगळ्या नजरा एकनाथ शिंदे गटाकडे वळतात.
पुण्यात शिंदेच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर हे सातत्याने भाजपवर आरोप करत आले. आतापर्यंत पुण्यातील मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील या भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांवर त्यांनी टीका केलेली आहे. त्यामुळे धंगेकर नेमकं पुण्यात काय राजकारण करत होते असा प्रश्न सातत्याने उपस्थित राहत होता. आता पार्थ पवारांवर आरोप होत आहेत, जिकडे अजित पवारांचा होल्ड आहे त्याच पुण्यातलं हे प्रकरण बाहेर आल्याने आता या पडद्यामागची सूत्र पुन्हा कुणी हलवली असा प्रश्न कायम होतो. पाटलांना आणि मोहोळ यांना, म्हणजे चंद्रकांत पाटलांना आणि मोहोळ यांना लक्ष्य करण्यासाठी धंगेकर हे स्पष्ट दिसत होते. आता देखील शिंदे सेना आणि अजित पवार यांचे महायुतीतले वाद जग जाहीर असल्याने तिकडे कुठे पाणी मुरतंय का? महत्वाचं म्हणजे रायगडमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीने ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर बैठका घ्यायला सुरुवात केली होती. महायुतीत असून शिंदेंना लांब ठेवलं गेलं आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेबरोबर युतीचं घोडं काढलं. रायगडला पालकमंत्री पद न मिळाल्याने ही उभी फूट महायुतीत पडलीच होती. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे असं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे असं राजकारण झाल्याने पुन्हा एकदा अजितदादा आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत, मात्र शिंदे हे एकाकी पडलेले दिसत आहेत. आता तिकडचं नेमकं राजकारण काय आहे हे आम्ही सांगण्यासाठी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, प्राईम पॉईंटचा तो व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही नक्की बघा. आता ही काही उदाहरणं सोडली तर अंबरनाथ बदलापूरच्या निवडणुकीसाठी शिंदे सेनेला बाजूला ठेवून तिकडे देखील भाजपने आणि अजित पवार यांच्याबरोबर एक दोघांनी युती केलेली दिसते, जवळपास ते ठरलेलं आहे असं देखील स्थानिक पत्रकार सांगतायत. तिकडे देखील महायुतीतल्या तिसरा पक्ष जो आहे शिंदे सेनेला, त्यांना बाहेर ठेवून भाजप आणि अजितदादा हे एकत्र आलेत, म्हणजे इथे देखील शिंदे सेना एकाकी आहे. अजून उद्धव ठाकरेंनी तर ठणकावून सांगितलंय कुणाबरोबर पण युती करा पण शिंदे सेनेबरोबर नको. त्यामुळे शिंदे सेना बऱ्याच ठिकाणी एकाकी पडलेली आहे. आणि पुण्यातही ज्याप्रमाणे शिंदे सेनेने महायुतीत वैर घेतले त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये दोन मोठ्या पक्षांचं खच्चीकरण कोण करतंय असा प्रश्न कायम राहतोय. त्यामुळे तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.